आदरणीय वंदनीय प्रकाशजी पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने आपण सर्वच राजकीय पक्षातले सर्व प्रमुख कार्यकर्ते असतील, त्यांचा परिवार असेल, इथे बघितल्यानंतर वाटते का पाटील साहेबांची आजची कमाई. प्रकाश पाटलांचे आणि आमचे मला वाटतं 25-30 वर्षापासून संबंध आहेत. मी जो आज उभा आहे ते केवळ आणि केवळ आमच्या प्रकाश पाटील साहेबांच्या मुळे आहे. माणसं कशी जोडायची, कशी सांभाळायची, राजकारण राजकारणाच्या वेळेस करायचं आणि इतर टायमाला समाजकारण कसं करायचं, अडल्या नडल्याला कसं आपण त्यांना पुरा करायचा, त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे प्रकाशजी पाटील साहेब. शहापूरमध्ये मला दिघे साहेबांची आठवण येते, ज्यावेळेस एखाद्या बाळासाहेबांच्याकडनं एखादा विषय यायचा, कुठेतरी पत्रामध्ये लेटर आपल्या वर्तमानपत्रामध्ये एखादी बातमी आल्यानंतर जसे बाळासाहेब दिघे साहेबांना फोन करायचे आणि त्या क्षणात ते काम व्हायचं. आजही तेवढ्याच तत्परतेने माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचे असणारा जो काय आदेश असेल तो तंतोतंत पाळणारे म्हणजे प्रकाशजी पाटील साहेब. कधी त्यांनी पदाची कधी त्यांनी अपेक्षा केली नाही, मला काहीतरी मिळावं म्हणून कधी राजकारण केलं नाही. जे जे आपल्याकडनं लोकांना देता येईल ते आपण दिलं पाहिजे असा वळसा घेऊन आज प्रकाशजी पाटील साहेब पूर्ण जिल्हाभर फिरतात. माझ्या शहापूरला तुम्हाला उदाहरण द्यायची तर एखादं जर घर जळलं असेल किंवा एखादा आपत्कालीन एखादा प्रसंग आला असेल तर आमच्या हक्काचे म्हणजे प्रकाशजी पाटील साहेब. काय सांगायची गरज, एक फोन केला का आमच्या तिथे पोहोचायचे. तुम्हाला माहीत असेल ज्यावेळेस पूरपरिस्थिती असताना गाड्याच्या गाड्या भरून अन्नधान्य वाटपाचं काम प्रकाश पाटील साहेबांनी केलेलं आहे. एक तर असा प्रसंग आहे, इथे आमचे वामशेख बसलेत, सरू या ठिकाणी पूर्ण परिसरामध्ये पाण्याने वेढा दिला होता, अनेक घरं पाण्यात गेली होती आणि अशा परिस्थितीमध्ये त्या लोकांना वाचवण्यासाठी एक आमच्या सरूचा चांगला मुलगा त्या मंदिरात गेला होता, ती पालखी वाहून चालली होती आणि त्यावेळेस तो सापानी सर्पदंश झाल्यानंतर त्याला पाण्याने पूर्ण शहापूर तालुका घेरला, म्हणजे त्या परिसर घेरल्यामुळे त्याला बाहेर येतच नव्हता. त्याचं दुर्दैव निधन झालं. साहेबांना बातमी कळाली, साहेबांनी बाकी परवा न करता, मला वाटतं घरात माहीत आहे का नाही माहीत नसेल, कारण बऱ्याच वेळा ते घराच्या बाहेर पडतात, घरात माहीत पण नसतात. ते एकदा जर एखादी बातमी जर त्यांच्यापर्यंत पोहोचली, ताबडतोब पाटील साहेब त्या सरीमध्ये गेले, त्यांना पाहिजे ती मदत केली, डायरेक्ट मुख्यमंत्र्यांना फोन केला आणि त्या घराला अगदी उभा त्यांचा पूर्ण परिसर, त्यांची मुलं बालं सांभाळण्याचं काम प्रकाश पाटील साहेबांनी केलेलं आहे. हे आज का मी सांगतोय, कारण त्यांना हे कधीच पडलं नाही. मी काय करतो हे कोणाला सांगायचं त्यांना माहीत नाही. परंतु शेवटी कुठे कृतज्ञता असते. आमच्या शहापूर तालुक्यामध्ये असंख्य उपकार पडले साहेबांचे. मी जर बोलला बोललो 2 तास 3 तास मला पुरतील, कमी पडतील, पण आजचा विषय तो नाही आहे. आज सर्वच साहेबांच्या शुभेच्छा इथं आलेला आहेत. मी पुन्हा साहेबांना, मी त्यांना शुभेच्छा देणार कोणा मोठा नाही आहे, परंतु साहेबांचे आशीर्वाद हे आमच्या पाठीशी असतात. असेच पाटील साहेब आपले आशीर्वाद आमच्या पाठीशी असू द्या. तुम्ही हाक मारा, आम्ही सर्व तालुका तुमच्या वतीने तुमच्या मागे आहोत. मी शहापूर तालुक्याच्या वतीने साहेब आपणास मनापासून खूप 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 अगदी धन्यवाद, शुभेच्छा देतोय. धन्यवाद.